नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता महाराष्ट्रात परिवहन विभागानं हाय सिक्युरिटी नंबर प्लेट हे जुना वाहनांना लावणं हे बंधनकारक केलेलं आहे. आणि हे हाय सिक्युरिटी नंबर म्हणजे टू व्हीलर असून द्या, आपली फोर व्हीलर असून द्या अथवा ट्रॅक्टर असून द्या, म्हणजे आपल्या जुना रिक्षा असून द्या, टॅक्सी असून द्या, आणि हे ऑनलाईनवरनं बुकिंग करावे लागतात. आणि ती 3 महिन्याची मुदत दिलेली आहे राज्यासाठी. आता ह्याच्यात एक मोठा घोटाळा होण्यासाठी आजपासूनच प्रारंभ झालेला आहे. आता हा घोटाळा कोण करतंय? शासनानं खरं वास्तविक ही योजना काढली ऑनलाईनची, प्रत्येकाला आपले नंबर हे करण्यासाठी. तशी RTOमध्ये सुविधा करणं गरजेची होती की ऑनलाईन अर्ज करता येत नाही सर्वसाधारणपणे लोकांना. आणि जे RTOच्या समोर गुरु असतात त्यांनी आता एक नवीन धंदा खोललेला आहे. आज जवळजवळ काय त्यांची बरीचशी चर्चा चाललेली होती की काही लोकांना त्यांनी जे अर्ज भरून दिले त्याचे ते 100-100 रुपये घ्यायला लागलेले आहेत. म्हणजे हा एक आता मोठा असा घोटाळा होईल की आता एकमेक दलाल लोक सांगतात, अरे ऐसा फॉर्म भरना है, वैसा फॉर्म भरना है, आपण काय केले फोकट करना है, आपण 100 रुपये लेणे का. हे त्यांचा आता झमेला आजपासूनच चालू झालेला आहे. म्हणजे ज्या जुन्या गाड्या आहेत त्यांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट हे लावणं बंधनकारक झालेलं आहे. आणि त्याच्यामुळं हे नवीन घोटाळ्याला सुद्धा एक आता प्रारंभ आजपासूनच झालेला आहे. हे मात्र कोणी विसरू नका. तर प्रत्येकानं हाय सिक्युरिटी नंबर घेण्यासाठी ऑनलाईननं बुकिंग करावं लागतं. आणि तुम्ही मग ते RTOच्या साईटवरती सुद्धा तुम्हाला ते चेकिंग केलं जातं. आणि हाय सिक्युरिटी नंबर बुकिंग करताना तुम्हाला RC book हे लागतं, म्हणजे चेसी नंबर, इंजिन नंबर, त्याचा कलर वगैरे, ह्या वाहनाचा कलर वगैरे, ह्या सर्व गोष्टी त्याच्यात भरावी लागतात. आणि ऑनलाईनच तुम्हाला तिथं QR code येतो आणि त्याला पेमेंट करायचं आहे, मग तुम्हाला ते रसीद मिळते आणि तो 8-15 दिवसात तुम्हाला हाय सिक्युरिटी नंबर प्लेट येणार. आणि आता ही तो मोठ्या घोटाळ्याला झालेलीच आज प्रत्यक्षात मी ऐकलेलं आहे, काही लोकांनी दिले बी. आणि हे RTOच्या समोरची असणारी मंडळी आता मोठा झोल करतील आणि गोरगरिबांना फसवत राहतील. तरी महाराष्ट्राच्या प्रत्येक वाहन मालकानं तुम्ही मोबाईलवरून सुद्धा हाय सिक्युरिटी नंबर प्लेट तुम्ही बुक करू शकता आणि आपल्याच खात्यातून पेमेंट भरायचं, त्यांचा QR code येतो, पेमेंट भरले की तुम्हाला ते मोबाईलमध्येच रशीद येते. हे मात्र कोणी विसरू नका आणि ह्या घोटाळ्यापासून बचा. प्रत्येकानं प्रत्येकाकडे मोबाईल आहेत, प्रत्येक वाहन मालकानं मग टू व्हीलर असू द्या, फोर व्हीलर असू द्या, फक्त high security number plate booking करावी लागते, तुम्हाला ते पैसे भरावे लागतात, तुम्हाला पेमेंटसुद्धा त्या मोबाईलवर साईटवरती सगळं दिसतं आणि तुमच्या नावाचा मग QR code येतो आणि ते तुम्ही ई पेमेंट करायचं आहे. तुम्हाला त्या 8-15 दिवसात नंबर प्लेट येतील आणि ह्या मार्च एंडिंगपर्यंत लावणं प्रत्येकाला बंधनकारक आहे. आणि जर मग पुन्हा त्या नसल्या तुमच्या नंबर प्लेट तर मग ते हवालदार लोक फाईन मारत राहणार. तर प्रत्येकानं आपल्या मोबाईलवरूनच हाय सिक्युरिटी नंबर प्लेट बुकिंग करा आणि स्वतःच्या खात्यातून पैसे ते पेमेंट करा आणि त्यांची फी घ्या. नाहीतर हे घोटाळेबाज तयारच असतात, झालेलंच आहे घोटाळ्याला प्रारंभ. आणि आता मग तेच पुन्हा बोंबाबोंब करतात, या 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 आम्ही भरून देतो. असा हा सगळा बाजार असतोय. तर प्रत्येकानं ह्या घोटाळ्यापासून बचा. आणखीन ऑनलाईनच हाय सिक्युरिटी नंबर प्लेट आपल्या मोबाईलवरनं सुद्धा बुकिंग करा आणि मार्च एंडिंगपर्यंत ह्या हाय सिक्युरिटी नंबर प्लेट प्रत्येकानं आपल्या वाहनाला लावण्याची काळजी घ्या. धन्यवाद. Much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.